बदेवाडी तालुका वाई येथील रोडवरती पाणी साठल्याने वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे व अपघाताची मालिका सुरूच आहे. अपघातामध्ये काही जणांना जीव गमवावा लागतोय तर काही जणांचे हातपाय गमवावे लागतात. याला जबाबदार कोण असणार असा सवाल उपसरपंच शुभम पवार यांनी केला. नेहमीच शासनाकडे तक्रार करून देखील याकडे दुर्लक्ष करत आहेत. कृष्णा नदीवरचा पूल असो किंवा बदेवाडीचा पूल, यावरती भरपूर प्रमाणात पाणी साठत आहे. लवकरात लवकर याचा उपाययोजना करावी, अन्यथा Bhuinj ग्रामस्थांच्या वतीने मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशारा पवार यांनी दिला.
नमस्कार, मी उपसरपंच शुभम मनोज पवार, ग्रामपंचायत Bhuinj. मौजे बदेवाडी Bhuinj येथे गेल्या कित्येक वर्षात हायवेचे काम झाल्यापासून पाण्याचा साठा खाली, ब्रिजच्या खालीसुद्धा आणि वरसुद्धा पाण्याचा साठा अतिशय भरपूर प्रमाणात होत आहे. तरी हायवे प्रशासनाला वारंवार वर्षानुवर्षे गावकऱ्यांनी, गावातल्या ग्रामस्थांनी, पदाधिकाऱ्यांनी सूचना करूनसुद्धा त्याच्यावर कोणतीही अंमलबजावणी आजपर्यंत केलेली नाही. आणि या साठलेल्या पाण्यामुळे जे अपघात घडत आहेत त्यात कित्येक जणांना बळी गेलेला आहे. गेल्याच 2 आठवड्यापूर्वी मोठ्या मुसळधार पाऊस पडला तेव्हा स्विफ्ट कारचा एका अपघात घडला. त्यावेळेससुद्धा हायवे प्रशासनाला याची कल्पना दिलेली होती ग्रामस्थांनी, परंतु त्याच्यावर कोणताही त्यांनी हे केलेला नव्हता, कुठलीही अंमलबजावणी केलेली नाही. आणि रात्रीसुद्धा अशीच घटना घडली. त्यामुळे मी Bhuinj ग्रामस्थांच्या वतीनं हायवे प्रशासनाला परत एकदा जाहीरपणे विनंती करतो की त्यांनी या गोष्टीची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी आणि नाही केल्यास Bhuinj गावच्या वतीने इथं आंदोलनाचा इशारा दिला जाईल. हे मी जिल्हा प्रशासनाला सुद्धा विनंती करतो आणि हायवे प्रशासनाला बी विनंती करतो. धन्यवाद.